इंदापूर रुई मराडेवाडी येथील केंद्रीय राखीव पोलीस दलातील जवान महादेवदादा नाझीरकर वय वर्ष 34 यांचा रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. पुणे सोलापूर महामार्गावर लोणी देवकर येथील तोंडे वस्तीजवळ घडलेल्या या घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून कुटुंबाचा आधार आणि देशाचा एक रक्षक गमावल्यानं ग्रामस्थांकडून हळहळ व्यक्त केली जाते. नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार महादेव नाझीरकर हे केंद्रीय राखीव पोलीस दलात कार्यरत असल्यानं ते मुंबईत वास्तव्यास होते. ते सुट्टीला आपल्या गावी मराडेवाडी येथे रविवारी रात्री 11 वाजता आले होते. त्यांचे वडील त्यांना घेण्यासाठी आले असता त्यावेळी रस्ता ओलांडून जाताना वेगानं आलेल्या अज्ञात वाहनानं त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. 9 फेब्रुवारी रोजी दुपारी शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ज्या हातांनी देशाचा तिरंगा अभिमानानं धरला त्याच हातांना आज अखेरचा निरोप देण्याची वेळ आली, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्यांच्या पश्चात वृद्ध आई-वडील, पत्नी आणि मुले असा परिवार आहे. या अपघातानंतर अज्ञात वाहनाचा पोलीस शोध घेत आहे. एका जवानाचा अशा प्रकारे अपघाती मृत्यू होणं अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या प्रकरणी कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, Aaj 24 तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.